दोन भावांच्या नावे असलेली जागेची वेगवेगळी खरेदी खते कशी करावीत? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एक घर जागा दोन भावांनी एकत्रित खरेदी घेतलेली असेल तर ती मिळकत दोन्ही भावांची सामायिक मालकी व कब्जे वहिवाटीची मिळकत होते. जर त्या दोन भावापैकी एका भावाचा हिस्सा खरेदी घ्यावायचा असल्यास तो हिस्सा नेमका कोणत्या दिशेचा आहे व कोणत्या दिशेचा विक्री करणार आहे याची निश्चिती करण्यासाठी दुसऱ्या भावाची संमती घेणे आवश्यक आहे. जर दुसऱ्या भावाची संमती घेतली नाही तर दुसरा भाऊ हा दिशेबद्दल वाद घालू शकतो. तसेच जर संमती मिळत नसेल तर आधी त्यांचे वाटप होणे व कोणत्या दिशेची मिळकत व हिस्सा कोणाला मिळाला हे ठरवून घेणे व त्यानंतरच खरेदी खत करणे आवश्यक आहे. मिळकत जरी दोन भावांनी एकत्रित खरेदी घेतलेली असली तरी दोघांपैकी एक भाऊ आपल्या हिश्श्याची मिळकत विक्री करू शकतो. वाटप झालेले नसेल तर सामायिक हिस्सा विक्री करू शकतो, परंतु त्यांना विशिष्ट दिशा मिळत नाही. त्यासाठी दोन्ही भावाकडून त्यांच्या त्यांच्या हिश्श्याचे वेगवेगळे खरेदी खतसुद्धा करता येते, परंतु दिशा निश्चित होण्यासाठी एकमेकांनी एकमेकांना संमती देणे आवश्यक असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.